बोला छत्रपती शिवाजी महाराज की. रायगड दुर्गे दुर्गेश्वर हा हा रायगड दुर्गे दुर्गेश्वर अठराशे वीस मीटरवर, स्वर्ग धरतीवर, स्वर्ग धरतीवर, स्वर्ग धरतीवर. गिरिदुर्गाचा नमुना खास, गिरिदुर्गाचा नमुना खास, सतराशे सदतीस पायरी गडास, सदत सतराशे सदतीस पायरी गडास. आणि मग इंग्रज लोक काय म्हणायचे? पूर्वेचा जिब्राल्टर म्हणती होत्यास, पूर्वेचा जिब्राल्टर म्हणती होत्यास, राजधानी दुसरी रायगडास जी जी जी, राजधानी दुसरी रायगडास जी जी जी. गडामध्ये अजिंक्य गडा हा हा गडामध्ये अजिंक्य गड, अभेद गड, असा रायगड, असा रायगड, असा रायगड. रचनाकार हिंदूजी हिरोजकर, रचनाकार हिरोजी इंदुलकर, आबाजी सोनदेव सुभेदार, आबाजी सोनदेव सुभेदार. मराठा साम्राज्याचं हृदय घर, मराठा साम्राज्याचं हृदय घर, वैभवशाली इतिहास वारसदार हो जी जी जी. मित्रांनो, या दुर्गे दुर्गेश्वरावरती हा दुर्गे दुर्गेश्वर पंधरा विविध नावानं ओळखला जातो. ती कोणती नावे म्हणाल? अहो रायगड रायरी इस्लामगड म्हणती हो द्याला, अहो रायगड रायरी इस्लामगड म्हणती हो याला, अन तनस राशीवटा नंदादीप म्हणती हो याला, जम्बोदीप म्हणती हो याला. रायगिरी बदनूर राजगिरी हो नावे गडाला, अहो रायगिरी बदनूर राजगिरी हो नावे गडाला. अन भिवगड रेड्डी शिवलंका राहीर, अन भिवगड रेड्डी शिवलंका राहीर, नावे किल्ल्याला, नावे किल्ल्याला, खरोखर नावे किल्ल्याला. असा पंधरा विविध नावाने ओळखला जाणारा रायगड हिंदवी स्वराज्याची दुसरी राजधानी होता. मित्रांनो, याच रायगडावरती गौरवशाली इतिहास वारसा सांगणारी सुमारे चोवीस ठिकाणं आपण आता पाहत आहोत. ही चोवीस ठिकाणं कोणती आहेत? चोवीस ठिकाणं आहेत गड पाहण्याला, दरवाजे अनेक बुरुज आहेत पाड्याला, राजभवन रत्नशाला बाजारपेठ रचनेला, वंदन शिरकाई माता जगदीश्वराला, हिरकणी आणि टकमोक टोक बाजूला, राजांची समाधी मुजरा शुभराजाला, मुजरा शुभराजाला.
रायगडला सहल निघाली, रायगडला सहल निघाली, चढण चांगली, कोणही चढतो या वीर, कोणही चढतो या वीरन, शिवबाचा मावळा होणार हो जी जी जी, शिवबाचा तोच मावळा होणार जी जी जी. गडावर चढा भरभर, गडावर चढा भरभर, घाई नको फार, रहा तत्पर, रहा तत्पर, रहा तत्पर. प्लास्टिक कचऱ्याला घाला आळा, सेल्फी काढण्याचा मोह टाळा, तोच खरा शिवबाचा मावळा हो जी जी जी, तोच खरा शिवबाचा मावळा हो जी जी जी. आणि मग हिंदवी राज्य स्थापून, हिंदवी राज्य स्थापून मोठ्या हिमतीनं शिवाजी राजानं, शिवाजी राजानं, शिवाजी राजानं राज्याभिषेक समारंभ खास, राज्याभिषेक समारंभ खास केला यथाविधी रायगड किल्ल्यास, केला यथाविधी रायगड किल्ल्यास. ऐका शिवशाहीचा इतिहास जी जी जी, ऐका शिवशाहीचा इतिहास जी जीव जी जी. शिवाजी शिंदे शाहीर, शिवाजी शिंदे शाहीर गातो किल्ल्यावर, रायगडावर, रायगडावर, रायगडावर. चूक भूल माप असावी खास, चूक भूल माप असावी खास, मुजरा तुम करतो स्वाभिमानास जी जी जी, मुजरा तुम करतो स्वाभिमानास जी जी जी. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी,
जय शिवाजी, महादेव.
हर हर